नमस्कार, आपण पाहताय Sangli News. सांगली महानगरपालिकेत नूतन आयुक्तांनी कार्यभार स्वीकारला, पारदर्शी कारभार करणार असल्याची दिली ग्वाही. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या नूतन आयुक्तपदी I S अधिकारी सत्यम गांधी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आज सकाळी महानगरपालिका मुख्यालयात नूतन आयुक्त सत्यम गांधी यांनी पदभार स्वीकारला. यावेळी आयुक्त गांधी यांनी पदभार स्वीकारण्याच्या आधी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन केले. त्यानंतर दालनात जाऊन नूतन आयुक्त पदाचा कार्यभार स्वीकारला. यावेळी महानगरपालिकेच्या सर्व वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी नूतन आयुक्त सत्यम गांधी यांचे स्वागत केले. आयुक्त पदाचा कार्यभार स्वीकारताना त्यांनी सर्व सांगलीकर जनतेला व महानगरपालिकेतील सहकाऱ्यांना योग्य व लोकाभिमुख काम करण्याची ग्वाही दिली. तसेच महानगरपालिकेच्या सर्वच विभागात पारदर्शी कारभार करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. सांगली महानगरपालिकेला सध्या खमक्या अधिकाऱ्याची गरज होती. ती गरज नूतन आयुक्त सत्यम गांधी यांच्यामुळे पूर्ण होण्याची शक्यता आहे. नूतन आयुक्त सत्यम गांधी हे प्रतिभावान आणि कुशल I S अधिकारी आहेत. सांगली महानगरपालिकेचे नूतन आयुक्त गांधी हे यापूर्वी सहाय्यक जिल्हाधिकारी तथा एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प डहाणू येथे कार्यरत होते. पदभार स्वीकारल्यानंतर नूतन आयुक्त सत्यम गांधी यांनी विविध महानगरपालिकेच्या विभागात भेटी देऊन कामकाजाची माहिती घेतली. तसेच त्यांच्या कार्यकाळात महानगरपालिकेचा कारभार कशा पद्धतीने असणार याची माहिती दिली. सांगली महानगरपालिकेच्या आयुक्त पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर बोलताना नूतन आयुक्त सत्यम गांधी.
अ, सर्वांना नमस्कार. मी सत्यम गांधी, I A S दोन हजार एकवीस बॅच. मी आज मध्यान्हपूर्व सांगली महानगरपालिकाच्या अ, आयुक्त म्हणून कार्यभार स्वीकारलेला आहे. मी सगळे सांगलीकरला आवाहन करू इच्छितो की जे काही कंप्लेंट्स असेल, जे काही ग्रीव्हन्सेस असेल, ते मला तुम्ही डायरेक्ट येऊन भेटू शकतात. आणि दोन चार प्रायोरिटीज मी आता सगळ्यांना सांगितलेलं आहे. कार्यालयाच्या स्वच्छता, दुसरा ग्रीव्हन्स रिड्रेसल आणि तिसरा जे कामाची पद्धत आहे ते ट्रान्सपरन्सी असलं पाहिजे त्याच्यामध्ये. आणि हे तीन बेसिक प्रिन्सिपलवर कुठल्याही प्रकारच्या अ, हलगर्जीपणा बर्दाश्त होणार नाही. आणि अ, मला पूर्ण विश्वास आहे की सांगलीकर आणि माझं जे काही स्टाफ वगैरे आहे ते मला पूर्ण सहयोग करतील काम करायला. धन्यवाद.
सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.